नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात आज रानातले जे कर्टुले असतात हे पूर्णपणे संपलेले आहेत आणि आपल्याकडे हा असलेला जो अर्का भारतचा वेल आहे याला कर्टुले या ठिकाणी आत्ता अजूनही चालू आहेत. हे बघा, हे कर्टुल्याचं फूल आहे, याला आत्ताच आपण पोलन केलेलं आहे. आणि ह्या आधीचे जे कर्टुले होते याचे बी आपल्याला पुढच्या वेळेस अवेलेबल व्हावे म्हणून मी या ठिकाणी हे कर्टुले तोडलेले नाही आहेत. संपूर्ण वेलाला आपण पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये कर्टुले या ठिकाणी लागलेले आहेत आणि विशेष म्हणजे या फळाची साईज पाहू शकता आपण. ही जी साईज आहे या साईजवरून आपल्याला अंदाज येईल याचं वजन जवळपास शंभर ग्रॅमपेक्षा जास्त आहे. हे बघा कर्टुलं, आणि याला आपण जंगली करटुल्यासोबत रान जे कर्टुले आहेत याच्यासोबत क्रॉसिंग केल्यामुळे ह्या करटुल्याच्या चवीमध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. म्हणजे याची चव आता गावरान करटुल्यासारखीच लागत आहे. हे बघा दुसरं करटुलं, माझ्या हातामध्ये याची साईज आपण पाहू शकता, याचा अंदाज घेऊ शकता. ही करटुल्याची व्हेरायटी आपण छंद म्हणून, आवड म्हणून या ठिकाणी लावलेली आहेत. या करटुल्यामध्ये पिवळे करटुलेसुद्धा येतात आणि हिरवेसुद्धा येतात. पिकल्यानंतर याचा रंग आहे हा रंग चेंज होतो, म्हणजे भगव्या कलरसारखे हे करटुले होतात. ज्यावेळेस त्याचा रंग हिरवा असतो किंवा पिवळा असतो त्यावेळेस ती आपण खाऊ शकता. मी हे करटुले या ठिकाणी बी पकडण्यासाठी ठेवलेली आहे. सीझन संपलेला असूनसुद्धा या करटुल्याला आपण पाहू शकता करटुले लागले असल्यामुळे आत्ता या सीझनमध्ये याला मार्केटमध्ये चांगली मागणी असते आणि याला भावसुद्धा चांगला मिळेल अशी अपेक्षा आहे. पुढच्या वेळेस आपण या करटुल्याची आणखी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करणार आहोत. हा एकच वेल आहे आणि एका वेलाचा विस्तार आपण पाहू शकता. हे या ठिकाणी आपण पन्नीमध्ये त्याचा कंद लावला होता आणि हा वेल आता आपण पाहू शकता जवळपास आपल्या या शेडनेटमध्ये बघा किती मोठा हा वेल या ठिकाणी झालेला आहे. हा एकच वेल आहे.
आणि हा खूप जास्त टाईम आपल्याला कर्टुले याचे मिळत असल्यामुळे हा कमर्शियल आपण याचा वापर करू शकतो. शेतकऱ्यांनी काहीतरी नवीन पिकाकडे वळलं पाहिजे. आपण यूट्यूबवर सुद्धा पाहत अस की कर्टुल्याच्या शेतीतून शेतकऱ्यांनी लाखो रुपये कमवले. तर मित्रांनो, लाखो रुपये सहजच कमवल्या जात नाही. त्यासाठी त्या शेतकऱ्याची मेहनत त्या पाठीमागे असते, त्याची जिद्द त्या पाठीमागे असते. हे जे कर्टुले आहेत हे कर्टुले नैसर्गिकरित्या येत नाही, तर याला पोलन करावे लागते. त्याच वेळेस याला ही जी कर्टुले आहेत ही लागतात. रोज सकाळी उठून पोलन करणे आणि त्यापासून कर्टुले मिळवणे सोपी गोष्ट नाही आहे. एक दिवस जरी तुम्ही शेतात आले नाही तर त्या दिवसचे तुमची जी फुले आहेत ती फुले बाद होतात, त्याला कर्टुले लागत नाहीत. नराची फुले काढून या फिमेल अर्का भारत या व्हरायटीसोबत क्रॉस करणे आणि त्याची कर्टुले तयार करून विकणे सोपी गोष्ट नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईबसुद्धा करावे. धन्यवाद.